हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. हल्लीचे मुला मुलींना का नाही खूप टेन्शन आलेलं आहे. AI येऊन सगळ्या नोकऱ्या जाणार. त्यांचे डोके तच आहे. आज आता आपण पुढच्या वर्षी काय होते माहीत नाही, अजून 4 वर्षांना आपल्या नोकऱ्या राहतील का माहीत नाही. असं खूप ही मुलं का नाही अस्वस्थ झालेली आहे. असं मला काल एक मुलगा भेटला, तो हे सगळं बोलत होता. फार असं पेसिमिस्टिक वाटलं मला. त्याच्याशी बोलले मी. बागेत गेल्या वेळा तो आलेला होता, भेटला, बोलला सहज. म्हणून मला वाटलं आपण एक व्हिडिओ करूया, म्हणजे बरेच जणांना जरासा धीर येईल, जरासा कॉन्फिडन्स येईल म्हणून. हे बघा, जग बदलत चालले. आता एक 40-50 वर्षापूर्वीचं, म्हणजे आपल्या वयाची लोक म्हणा किंवा जरा आठवा, तेव्हा हो आपण भाजीपाला काही विकत घेत होतो का? नाही, सगळं काही आपल्या बागेतलंच होतं. हां, सगळ्या भाज्या होत्या, सगळं काय म्हणेन मी, मिरची असेल, सगळं काही घरातलं आपण वापरत होतो. त्याच्याशिवाय दूध घरातलं होतं, घरात गाई म्हशी असायच्या, त्यामुळे सगळं चांगलं हे होतं. मग हळूहळू बदलत चाललो का नाही? आज आता किती बदल झालेला आहे. एवढंच का, इवन कम्प्युटर नवीन आले तेव्हाचं तुम्ही जरा आठवा ना. लोक काय बोलत होती, कम्प्युटर आले आता सगळ्यांच्या नोकऱ्या जाणार, अमुक तमुक. उलट काय झाला, नोकऱ्या वाढल्या. नंतरचं 2000 साल आला तेव्हा, आज आता 25 वर्ष झाली या गोष्टीला पूर्ण, तेव्हा हो Y2K, Y2K, आता सगळं कम्प्युटरमधलं सगळं डाटा जाणार. हो, केवढं सगळं घाबरले होते लोक. काय झालं? सगळं व्यवस्थित चालू आहे ना? हां, त्यामुळे सगळं व्यवस्थित चालणार आहे, पण बदल होणार आहे हे लक्षात ठेवा. आज आता अँथ्रोपिक AI टूलसाठी सगळे घाबरलेले आहेत. क्वाईट बट नॅचरल, हे बघा, 25 लोकांचं काम एक AI करत असेल तर मालक नॅचरली त्याला हे करणार. तो म्हणणार, ही लोक यांच्या सुट्ट्या अमुक तमुक काही नको आणि तो काय AI काही सुट्टी मागत नाही आहे किंवा हा चुका करत नाही आहे. त्यामुळे it happens, हे घडणार आहे. म्हणून काही नोकरीत नाही असं होणार का? नाही. दुसऱ्या टाईपच्या नोकऱ्या येतील, नोकऱ्यांचा टाईप बदलेल. आता तरी अँथ्रोपिक AI tool एकच आले, अजूनही असले कितीतरी टूल्स येतील. त्यामुळे change is permanent. Change हे, त्यामुळे हे चेंज आपण काय करायला पाहिजे? आपण एडॉप्टेबिलिटी पाहिजे, फ्लेक्सिबिलिटी पाहिजे आणि आपण तो चेंज स्वीकारायला तयार पाहिजे. आता हे टूल्स आले की ते टूल्स कुठल्या टाईपची कामं करणार? हे टूल्स कामं ज्युनियर लेवलची कामं करणार. लक्षात ठेवा, ज्युनियर लेवलची कामं करणार. एखादा फाईल दिला, एक्सेस करून दे. आता आपण ChatGPTमध्ये बघतो का नाही? आता मी माझे नातीचं स्कॉलरशिपचं अभ्यास घेताना गणित कुठेतरी मला समजलं नाही, ते मी ChatGPTला विचारते, तो लगेच मला करून दाखवतो असे असे स्टेप्स म्हणून. हां, त्यामुळे हे बघा किती सोपं झालं. आपलं कामं तरी सोपी होतातच. नाही ते कोणाला विचारा, हे पुस्तक काढा, तो काढा, हल्ली काही लागत नाही. ChatGPTला विचारलं, लगेच सांगितलं, स्टेप वाईज फॉलो केलं, सोपं झालं. म्हणजे आपलं पण ह्याच्यामुळे जीवन सोपं होणार आहे. आणि हे चांगल्यासाठी जे चेंजेस आहेत ते आपण ॲडॉप्ट करायला पाहिजे. हे आपण ॲडॉप्ट करायला पाहिजे जे काही चांगलं आहे. मग आपण काय विचार करायला पाहिजे? हे मी कसं वापरून मला मी कसं सिद्ध करू शकतो, माझं व्हॅल्यू मी कसं ॲड करू शकतो, हे आपण विचार करायला पाहिजे. उलट कितीतरी गोष्टी चांगल्या होणार. का माहिती आहे का? आता तुम्ही कुठेही लांब खेडेगावात, तुमचे गावात बसून सुद्धा कराल. अहो, एक्झाम्पल आमचे वेंबू सरांचं घ्या ना, जो हो, हां, कुठे तमिळनाडूचे एका गावात बसून ते करतात.
बघा, उलट काय होणार? कॉस्ट कटिंग होणार आणि तुम्हाला सगळं एन्व्हायरमेंट हे चांगलं येणार. आता काय झाले, सगळ्या सिटीज ओव्हर क्राऊडेड झाले, हे खूप हे झालेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी, हे बदल होणार आणि बदल आपण एक्सेप्ट करायला पाहिजे. अहो, एवढ्या का 25-30 वर्षापूर्वी पाणी आपण विकत घेऊ हे म्हटलं की कोणी विश्वास ठेवला असता का? आज आपण सगळे पाणी विकत घेतो का नाही? म्हणजे हे चेंजेस होत जाणार. चेंजेस आपण स्वीकारायला पाहिजे. त्यामुळे काही नोकऱ्या गेल्या तरी काही नवीन नोकऱ्या निर्माण होणार. एक मात्र नक्की, आपण स्वतःचं व्हॅल्यू ॲड करत राहायला पाहिजे, चेंज एक्सेप्ट करायला पाहिजे, फ्लेक्सिबिलिटी पाहिजे. नाही असं मला असं पाहिजे असं होणार नाही. अहो, पूर्वीचे 200 वर्षात बदल झाला नाही तो गेले 20 वर्षात झाला. गेले 20 वर्षात बदल झाला त्याच्यापेक्षा जास्त ह्या 5 वर्षात झाला. आता ह्या 5 वर्षात जे बदलला त्याच्यापेक्षा फास्ट पुढचे 3 वर्षात होईल. 2030ला बघा हवं ते तुम्ही, खूप बदल झालेला असणार. त्यामुळे हे सगळं आपण एक्सेप्ट करायला पाहिजे. आणि नोकरी जाणार म्हणजे फक्त softwareचे लोकांचीच जाणार असं नाही आहे. अहो, आता काल मी बघितलं बेंगलोरला सगळे PG BG सगळं रिकामं झाले. अहो, लोक तिथे राहायला नाही ते त्यांचं काय चालणार? त्याच्याशिवाय हॉटेल्स म्हणा, त्यांना काय काय सर्व्हिसेस प्रोव्हाइड करत होते, सगळ्या लोकांवर हे इफेक्ट होणार आहे. एवढ्यात नव्हे, अकाउंटंट आतापर्यंत सगळा कामं करत होते, आता AIमुळे तर होणार. लॉयर्स, अहो जेवढ्या पूर्ण ते केस लो वाचून वेळ लागत होता तेवढ्या हे आता लगेच काही मिनिटात आपल्याला सगळे रिझल्ट देते म्हटल्यावर आपण एक्सेप्ट करणारच आहोत. त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही. तेव्हाही लोक घाबरत होते, कम्प्युटर आले आता नोकऱ्या गेल्या. आणि इन the same way Y2Kच्या वेळी 2000 सालीच काय बदललं? No doubt. त्यामुळे इन the same way काही बदल होतील पण चांगल्यासाठी होणार, काही घाबरायची गरज नाही.
कोणी लोक घाबरवतात, मुद्दाम घाबरवतात, हे करू शकणार नाही, नोकऱ्या जाणार, अमुक होणार, तमुक होणार. पण माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवला का नाही, तुम्ही काही करू शकता. आणि डिग्निटी ऑफ लेबर ठेवून घ्या. आपल्याकडे काय झाले, आपण हा हे काम कसं करू, माझं शिक्षण झालंय, अमुक काय करू, नाही. ते काही नवीन नवीन आपण शोध लावू शकतो. हां, तुमच्या एज्युकेशनमुळे आणि ते काही नवीन करू शकता. त्यामुळे सगळ्यांना मला सांगायचं आहे, बिलकुल घाबरू नका. येणारा काळ हा, there will be changes, change असणारच आहे. पण आपण म्हणून ते सगळं चेंज is permanent आहे, ती आपण एक्सेप्ट करायला आपली तयारी पाहिजे. एकेकाळी आपण घरातलं दूध पित होतो, घरातल्या भाज्या खात होतो. आज आपण शेवग्याच्या शेंगासुद्धा विकत आणतो. किती 3-4 दिवसापूर्वी त्या आलेल्या असतील गावाकडनं, घेऊन वापरतो का नाही? इन the same way आपण एक्सेप्ट केले. काही गोष्टी चांगल्या सुद्धा आहेत, सगळंच काही हे नाहीये, बोथ प्लस अँड मायनस सगळे पॉइंट्स आहेत. पण मला एकच यंगस्टर्सांना सांगायचं आहे, बिलकुल घाबरू नका. एक नोकरी गेली तरी 10 नोकऱ्या उभ्या असतील. हवं ते तुम्ही स्वीकारायला तुमची तयारी पाहिजे. स्वतःचं व्हॅल्यू ॲड करा आणि बघा, जे काही घडते तर चांगल्यासाठी घडते, हा विचार मनात ठेवा. Have a good day.